आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं, तो सिंधु भूमि मसाले आजमाइये सिंधु भूमि मसाले जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें सिंधु भूमि सोल डिस्ट्रीब्यूटरशिप के लिए संपर्क करें एट ट्रिपल नाइन वन नाइन फोर टू नाइन जीरो मंदिर परिषद अपने विविध मंदिर प्रतिनिधि आज आते हिंदू समाज आणि हिंदू धर्माचं प्रतीकच आमचं मंदिर असतं आणि आमच्या धर्माबद्दल अजून अभिमान बाळगावा किंवा अजून कडवटपणा यावा त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण निमित्ताने एकत्र आलो होतो मंदिरासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय असो हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्यावर होणारे अतिक्रमण असो किंवा त्यांच्यावर जो जिहादीकरण करण्याचा जो आमच्या मंदिराचा जो मंदिराचा जो प्रयत्न असतो या सगळ्या बाबतीमध्ये एक मोकळी चर्चा व्हावी संवाद व्हावा या दृष्टिकोनातून ही मंदिर परिषद आयोजित केलेली आहे सर मंदिर परिषदेतून त्यांच्या अनेक मागण्या आहेत सरकारकडे त्या मागण्या त्यांच्या पूर्ण होतील का आज प्रतिनिधी सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी सगळ्या मागण्या माझ्याकडे दिलेल्या आहेत या फार महत्त्वाच्या मागण्या आहेत ज्या दृष्टिकोनातून हिंदू धर्माकडे वाकडीने नजरेने बघणारे जे काही शक्ती आहेत त्यांना आपण आव्हान देऊ शकतो उदाहरण जो अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट याचा फार महत्त्वाचा उल्लेख यांनी आज ह्या निमित्ताने केला तो तसा ॲक्ट कर्नाटक आणि अन्य राज्यांमध्ये आहे आणि फक्त एवढंच आहे की त्याला सिव्हिल आपल्या सिव्हिल कारवाई आपल्या राज्यामध्ये होते ह्यांचं म्हणणं आहे की क्रिमिनल व्हावी अतिशय महत्त्वाची आणि चांगली सूचना आहे त्या त्यासंबंधित आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही काय भूमिका घेऊ शकतो या बाबतीमध्ये आम्ही विचार करू